नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आपण आज उपवासाचे बटाटवडे म्हणजे भगरीचे वडे बनवणार आहोत. ते कसे बनवायचे ते पुढे पाहू. वड्यासोबत खाण्यासाठी अगोदर आपण चटणी बनवून घेऊ. चटणी बनवण्यासाठी कट करून घेतलेले खोबरं, मीठ, अद्रक आणि हिरवी मिरची व चटणीला फोडणी देण्यासाठी लवंग, मिरी, दालचिनी. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी खोबऱ्यामध्ये मीठ, बारीक कट करून घेतलेला अद्रक आणि 12 ते 15 हिरव्या मिरच्या टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेऊ. वाटून घेतलेली खोबऱ्याची चटणी. वाटून घेतलेली खोबऱ्याची चटणी आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. चटणी पातेल्यामध्ये काढून घेतल्यानंतर चटणीला फोडणी द्यावी. फोडणी देण्यासाठी प्रथम कढईमध्ये तेल टाकावे. तेल व्यवस्थित गरम झाले की 3 ते 4 मिऱ्या, 2 लवंगा आणि 2-3 दालचिनीचे तुकडे टाकावेत. लवंग, मिरी, दालचिनी तडतडली की फोडणीमध्ये टाकावी. उपवासाची खोबऱ्याची चटणी तयार आहे. आता आपण वडे कसे बनवायचे ते पाहू. वडे बनवण्यासाठी उकडून घेतलेले 8 ते 9 बटाटे. उकडून घेतलेल्या बटाट्याची साल काढून बारीक बटाटे रगडून घ्यावेत. बटाटे असे हाताने फोडून एकदम बारीक करून घ्यावेत. पूर्ण बटाटे रगडून तयार आहेत. आता आपण याचे वडे बनवून घेऊ. रगडून घेतलेल्या बटाट्यामध्ये जाडसर कुटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट 1 वाटी टाकावे. 6 ते 7 बारीक कुटून घेतलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा आणि चवीपुरतं मीठ. मीठ टाकून पूर्ण साहित्य एक जीव असं मिक्स करून घ्यावं. वडे तयार करण्यासाठी बटाट्याचं सारण मळून तयार आहे.
बटाट्याचे वडे तयार आहेत. आपण आता या वड्याला लावण्यासाठी भगरीचं पीठ तयार करून घेऊ. भगरीचं पीठ तयार करण्यासाठी मीठ टाकून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यावे.
थोडं थोडं पाणी टाकून पीठ व्यवस्थित मळून घ्यावं. बॅटर असं एवढं पातळ होईपर्यंत बॅटरमध्ये पाणी टाकावं. बनवून घेतलेले वडे भगरीच्या पिठामध्ये बुडवून तेलामध्ये तळून घ्यावेत. आपल्याला हव्या तशा आकाराचे आपण वडे बनवू शकतो. गोल, चपटे, जसे हवेत तसे.
तेलामध्ये वडे टाकून वडे दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यावेत. वडे तळताना गॅस मीडियम ठेवावा. वडे तळताना गॅस फुल करू नये, कारण वडे जर आपण फुल गॅसवर तळले तर वरून तर वडे तळलेले दिसतात पण मध्ये कच्चे राहतात. म्हणून कधी पण वडे तळताना गॅस कमी किंवा मध्यमच ठेवावा. अशा पद्धतीने वडे व्यवस्थित तळून घ्यावेत. वडे व्यवस्थित तळून झालेले आहेत. तळून घेतलेले वडे आपण ताटामध्ये काढून घेऊ. वडे तळून घेतले की वड्यासोबत खाण्यासाठी मिरच्या तळून घ्याव्यात. महत्त्वाची टीप म्हणजे आपण वड्यासोबत खाताना ज्या मिरच्या तळतो त्या मिरच्यामध्ये कट करून घ्याव्यात. जर आपण मिरच्या तशाच तळल्या तर तेलामध्ये फुटतात आणि तेल अंगावर येण्याची शक्यता असते. म्हणून कधी पण मिरच्या तळताना अशी थोडीशी उभी रेषा मिरच्याला पाडावी आणि नंतरच मिरच्या तळून घ्याव्यात. अशा पद्धतीने बनवलेल्या वड्याची चव अप्रतिम लागते. जर तुम्हाला भगरीचे वडे करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.